आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी, 1 BHK 1 room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क 9821217000. आरोस येथे अनधिकृतपणे मुंबई गोवा महामार्गाच्या शेजारी उभारण्यात आलेला गादी कारखाना आणि फर्निचरचं दुकान महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून पाडून टाकण्यात आलं आहे. ही कारवाई आज सकाळी करण्यात आली आहे. महामार्ग प्राधिकरण आणि तहसील प्रशासनाच्या माध्यमातून ही कारवाई केली गेली आहे. त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील मागवण्यात आला होता. अब्दुल हमीद सुब्राणी यांच्या मालकीचा गादी कारखाना आणि फर्निचरचं दुकान होतं. मात्र त्या ठिकाणी हाय व्होल्टेज मुख्य विद्युत लाईनच्या वीज वाहिनी केल्यामुळे तसंच मुंबई गोवा महामार्गाला अडचण होईल असं हे बांधकाम उभं करण्यात आलं होतं. वारंवार त्यांना नोटीस देऊन सुद्धा त्यांच्याकडून कोणतीही दखल घेण्यात आली नव्हती. तसंच त्या ठिकाणी खरेदीसाठी आलेले वाहनं रस्त्यावरती पार्क केले जात असल्यामुळे अनेक अपघात घडत होते. त्यामुळे या बांधकाम व गादी कारखान्याच्या विरोधात नाराजी व्यक्त केली जात होती. त्यामुळे आता महामार्ग प्राधिकरणाकडून आज सकाळी कारवाई करण्यात आली असून यावेळेस कारखाना असलेले फर्निचर व गाद्या कारवाईपूर्वी बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर बेकायदेशीर बांधकाम तोडण्यात आलं असून यावेळेस कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात ठेवण्यात आला होता. आरोस असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेज.